पाकिस्तानी तरुणीशी लग्न करणं एका सीआरपीएफच्या जवानाला चांगलंच महागात पडलंय. पाकिस्तानी नागरिकांना परतण्याच्या सूचना भारत सरकारने केलेल्या असताना महिलेला परत न पाठवल्याने सीआरपीएफकडून कारवाई करण्यात आली आहे. Muneer ahamad असं सीआरपीएफच्या जवानाचं नाव असून त्याला सेवेतनं बडतर्फ करण्यात आलंय. दरम्यान अहमद यांनी त्यांचं म्हणणं मांडलं असून लग्नाबाबत सीआरपीएफला माहिती दिल्याचं, त्याचबरोबर सगळी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केल्याचं त्यांनी दावा केलाय. नेमकं हे प्रकरण काय आहे समजावून घेऊयात. पहलगाम हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधील संबंध चांगलेच ताणले आहेत. पहलगाम हल्ल्यातील दहशतवाद्यांचं पाकिस्तान कनेक्शन आता समोर आलंय. भारताकडून या हल्ल्यानंतर पाकिस्तानवर निर्बंध लावण्यास सुरुवात करण्यात आली आहे. भारताकडनं सिंधू करार रद्द करण्याचा निर्णय घेतलेला असताना दुसरीकडे भारतातील पाकिस्तानी नागरिकांना भारत सोडण्याचे आदेश देखील देण्यात आले होते. Muneer ahamad हे सीआरपीएफचे जवान आहेत. त्यांनी 2.5 महिन्यापूर्वी पाकिस्तानी नागरिक असलेल्या meenal khan यांच्याशी विवाह केला होता. त्यानंतर व्हिजिटिंग विजावर मीनल या भारतात आल्या होत्या. त्या भारतात आल्यानंतर पहलगामची घटना घडली. अहमद यांच्याकडनं मीनल यांच्या लाँग टर्म विजासाठी अर्ज करण्यात आला होता. त्यांच्या विजावर अद्याप निर्णय झालेला नाहीये. पाकिस्तानी नागरिकांना भारताने परत जाण्यासाठी सांगण्यात आल्याने मीनल यांना पाकिस्तानात परतावं लागणार होतं. दरम्यान muneer ahamad हे हायकोर्टात गेले होते. मीनल या पाकिस्तानमध्ये जाण्यासाठी अटारी बॉर्डरवर गेलेल्या असताना हायकोर्टाचा निर्णय आला. कोर्टाच्या अंतरिम आदेशानंतर मीनल यांना सीमेवरनं परत पाठवण्यात आलं होतं. याच दरम्यान सीआरपीएफनं आता पाकिस्तानी महिलेसोबत लग्न केल्याचं लपवून ठेवल्याचा ठपका ठेवत मुनीर यांना बडतर्फ केलंय. त्याचबरोबर विजाच्या वैधतेपेक्षा जास्त काळ पाकिस्तानी महिलेला आश्रय दिल्याबाबत त्यांना तात्काळ सेवेतनं बडतर्फ करण्यात आलंय. सीआरपीएफच्या या आरोपांचा मुनीर यांनी विरोध केलाय. त्यांच्या म्हणण्यानुसार लग्नाबाबत त्यांनी आधीच सीआरपीएफला कळवलं होतं. याबाबत त्यांनी सीआरपीएफशी पत्रव्यवहार देखील केला होता. कायद्यानुसार परदेशी व्यक्तीशी लग्न केलं तर त्याबाबत सरकारी कर्मचाऱ्याला त्याच्या विभागाला कळवायचं असतं. ते कळवल्याचं मुनीर यांचं म्हणणं आहे. मुनीर यांनी पत्रकार परिषद घेत त्यांचं म्हणणं मांडलेलं आहे. मुनीर पत्रकार परिषदेमध्ये म्हणतात, फाळणीआधी आमचं कुटुंब एकत्र होतं. फाळणीनंतर आमचं अर्ध कुटुंब पाकिस्तानला गेलं. आमचं लग्न आमच्या घरच्यांकडनं लहानपणीच ठरवण्यात आलं होतं. 31 डिसेंबर 2022ला सीआरपीएफला आमच्या लग्नाबाबत मी माहिती दिली होती. त्यावेळी डिपार्टमेंटने लग्नाचं कार्ड इतर माहिती मागवली होती. काही कागदपत्रं मागितली. आम्ही सगळी कागदपत्रं कायदेशीररित्या त्यांना दिली होती. 30 एप्रिल 2024ला आम्हाला डिपार्टमेंटकडनं लेटर मिळालं की आम्ही या केसची चौकशी केली. परदेशी व्यक्तीशी सरकारी कर्मचारी लग्न करत असल्यास त्याला त्याची माहिती द्यावी लागते. मी अशी माहिती दिल्याचं त्या डिपार्टमेंटच्या लेटरमध्ये स्पष्ट लिहिलं आहे. त्याचबरोबर कुठलीही NOC घ्यायची गरज नाही असं देखील यामध्ये म्हटलं होतं. माझ्या वडिलांची तब्येत खराब होती. माझ्या वडिलांची तब्येत खराब असल्याने त्याचबरोबर व्हिसासाठी वेळ लागणार असल्याने लग्न करण्याचा आम्ही निर्णय घेतला. 24 मे 2024ला आम्ही व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे लग्न केलं.
लग्न झाल्याचं देखील मी माझ्या डिपार्टमेंटला कळवलं होतं. माझ्या बायकोने विजासाठी अर्ज केला होता. 28 फेब्रुवारी 2025ला माझ्या बायकोला विजा मिळाला होता. आम्ही 4 मार्चला लाँग टर्म विजासाठी देखील अर्ज केला होता. लाँग टर्म विजाच्या कायद्यानुसार बायको भारतात राहत होती, असं म्हणणं मुनीर यांनी त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये मांडलेलं आहे. आता ही केस कोर्टात असताना सीआरपीएफने बडतर्फ केल्याने मुनीर यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्र्यांकडे न्याय करण्याची मागणी केली आहे. या प्रकरणी आता काय निर्णय घेतला जातो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि Mumbai तकला सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करायला विसरू नका. धन्यवाद.